नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मी आलेलो आहे नाशिक मार्केट येथे. आपण कव्हर करणार आहोत काय बाजार भाव होते कोथिंबीरचे, आल्याचे, शेपूचे आणि मेथीचे. पहिले आ आल्याची काय रेंज होती बघूया. आल्याचे लिलाव संपलेले आहे. सर नमस्कार, काय रेंज होती आज सर?
आहे अठ्ठावन्न रुपयापर्यंत होता.
आणि सुरुवात?
चार हजारपासून अठ्ठावन्न.
अच्छा, चार हजार ते अठ्ठावन्नशे रुपये भाव होता, म्हणजे आजचा आल्याचा भाव. क्वालिटी बघू शकतो, चांगली क्वालिटी आली होती. मार्केट आता पूर्ण चाललेलं आहे माल भरून दुसरीकडे. Forty eight to fifty eight, चार हजार, सॉरी फोर थाउजंड टू अठ्ठावन्नशे, five eight double zero. So आता आपण जाणून घेणार आहोत कोथिंबीरचा बाजारभाव. बघूया काय भाव गेलेली आहे कोथिंबीर, शेपू.
माझं काय ते ज्याला उरेल नाही तो मागू राहिला ना.
काय भाव शेपू?
बाबा त्यांनी मग भरून
हा, अठरा रुपये भाव गेली. अठरा रुपये भाव गेलेला आहे शेपू. खूप चांगली क्वालिटी आहे. अठरा रुपये भाव गेलेला आहे. कोथिंबीर काय गेली मालक भाव?
देतीशे देतीशे.
तेहतीसशे रुपये. कोणती व्हरायटी होती?
गावठी गाव.
गावठी. तेहतीसशे रुपये भाव गेलेला आहे गावठीचा. अतिशय छान क्वालिटी. मालक काय भाव गेली कोथिंबीर?
आपली नाही.
मेथी, मेथीचा भाव, मेथी काय भाव गेली दादा? मेथीचे मालक नाही जागेवर.
अहो, ते शेतकरी त्यांच्याशीच बोला तुम्ही.
दादा काय भाव गेली कोथिंबीर?
अकराशे पंचावन्न.
अकराशे पंचावन्न रुपये भाव गेलेली आहे. कोणती व्हरायटी? मालवण. अकराशे पंचावन्न रुपये भाव. क्वालिटी बघू शकतो तुम्ही. तुमची काय भाव गेली भाऊ? काय भाव गेली कोथिंबीर?
बाराशे ती बाराशे.
बाराशे. कोणती व्हरायटी होती दादा?
ती बाराशे बाराशे.
बाराशे रुपये भाव गेलेली दादांची कोथिंबीर. मला काय भाव गेली हो तुमची? भाव काय गेला मग कोथिंबीर? हा, चौदाशे तीस.
चौदाशे तीस.
कोणती व्हरायटी होती?
आपला हे
चौदाशे रुपये भाव गेलेला आहे. दादा मेथी काय भाव गेली?
वीस रुपये.
किती?
वीस रुपये आहे.
वीस रुपये. वीस रुपये भाव गेलेला आहे मेथीचा. शेपू काय भाव गेली दादा? दोन हजार. दोन हजार. ही पण दोन हजार गेलेली आहे. सो आशा करतो तुम्हाला आजचा बाजारभाव काय होता त्याची आयडिया आली असेल. आपण कोथिंबीर, मेथी, शेपू आणि आल्याचा देखील बाजारभाव कव्हर केलेला आहे. दिनांक होती सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, नाशिक मार्केट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. शेतकऱ्यांचा लव पूर्ण जो बाजारभाव आहे तो तो त्यांच्यापर्यंत पोहोचावा हाच आपला व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे.
सो जास्तीत जास्त हा जो व्हिडिओ आहे, तुमच्याकडे जर शेतकऱ्यां बांधवांचे जर व्हॉट्सअप ग्रुप असतील, गावाचे ग्रुप असतील, त्याच्यात आपला व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना देखील आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.